नमस्कार मंडळी, माझं नाव समीर कांबळे आणि तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, त्याचं नाव आहे aikaaho. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. साडेतीन मुहूर्तांपैकी दसरा एक सण मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरी केल्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांची पूजा करण्यात येते. धनसंपदा म्हणजेच महालक्ष्मी, शक्ती महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजेच महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्रोत्सवात बसलेल्या देवींची मूर्ती आणि घटांची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून असल्याचे दिसून येते. दसरा शब्दाची एक व्युत्पत्ती दशहरा अशीही आहे. दश म्हणजे दहा आणि हरा म्हणजे हरले आहेत. दसऱ्याच्या आधीच्या नऊ दिवसात म्हणजे नवरात्रीत देवीच्या शक्ती रूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा, दसरा आणि विजयादशमी अशी नाव आहे. श्रीरामांनी रावणावरती विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी, आणि या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपवून शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सेनावरती स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा ही चार कृत्ये करायची असतात. अशा नवरात्र साजरी करण्यामागे अनेक मान्यता आहेत, परंतु यामध्ये सर्वाधिक प्रचलित असलेल्या पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाला ब्रह्मदेवाने अमर होण्याचे वरदान दिले होते. त्यामुळे महिषासूर देवतांना खूप त्रास द्यायचा. एके दिवशी महिषासुराच्या अत्याचाराला कंटाळून सर्व देवी देवतांनी भगवान विष्णू, शिव आणि ब्रह्माकडे धाव घेतली. तेव्हा सर्वांनी मिळून आदिशक्तीचे आवाहन केले आणि एका दिव्य प्रकाशातून आदिशक्तीची उत्पत्ती झाली. ही आदिशक्ती म्हणजे साक्षात महादुर्गा, महालक्ष्मी आणि महासरस्वती दिव्य रूप. देवी प्रकट झाल्यानंतर देवी आणि महिषासुरांमध्ये नऊ दिवस युद्ध झाले आणि दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. असं म्हणतात की नऊ दिवसादरम्यान सर्व देवतांनी देवीची पूजा आराधना केली आणि देवीला आपल्या भक्तीने बळ मिळवून दिले. तेव्हापासून नवरात्र साजरी केली जाते आणि या काळात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दहाव्या दिवशी देवीला विजय मिळाला म्हणून या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. याशिवाय नवरात्री आणि दसऱ्याशी संबंधित आणखी एक कथा आहे. रामायणानुसार ram laxman आणि सीता जेव्हा वनवासात गेले होते तेव्हा रावणाने सीतेचे अपहरण केलं. रावणासोबत युद्ध करण्यापूर्वी श्रीरामांनी नऊ दिवसांचे अनुष्ठान करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला होता आणि दहाव्या दिवशी रावणाचा वध केला. त्यामुळे हिंदू धर्मात या दिवशी दसरा देखील साजरा केला जातो. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.